कालच्या सेमिनारमध्ये एक इंटरेस्टिंग प्रश्न विचारला होता मला, सर परीक्षेची भीती का वाटते? वाटते सगळ्यांनाच माहिती, का वाटते? कारण बघा, शाळेच्या काळात विचार केला तर 6 महिने परीक्षा असली तर 6 महिन्याचं तेवढ्या दिवसात लिहायचं असतं. वार्षिक परीक्षा म्हणलं तर वर्षभराचं जे काही शिकलं ते तिथं मांडायचं असतं. तर आपल्या स्पर्धा परीक्षा आहेत, आयुष्यभरात जे शिकलं ते तिथं मांडायचं असतं. तुम्ही लक्षात घ्या पोरं, आपल्या आयुष्याच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपण स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतो, अस्तित्वाचा प्रश्न करतो ना, म्हणून स्पर्धा परीक्षांच्या काळात आपल्याला भीती वाटत असते. भीती ही परीक्षेचा अविभाज्य घटक आहे, राईट? वाटणारच ना, बरोबर? भीती वाटलं म्हणून आपण घाबरायचं का नाही? तुम्ही मनाला सांगा की हे अविभाज्य घटक आहे, मग तुमची धडधड कमी होऊन जाईल. पण भीती वाटणार, नक्की वाटणार. You face it.